जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव स्थिर पाहायला मिळाले. साधारण तीनशे, साडेतीनशे, चारशे रुपयापर्यंतचे बाजारभाव सतरा तारखेला मिळाले. टोमॅटोची आवक त्या मानाने फारशी नाही, परंतु मे महिन्यामध्ये पडलेला पाऊस आणि गेले चार दिवसापासून असलेली पावसाची सुरुवात यामुळे टोमॅटोवर विविध रोगांचा, बुरशींचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्यामुळे टोमॅटोचे बाजारभाव वाढत नाही. सध्या टोमॅटोला मिळत असलेले तीनशे ते पाचशे रुपयाच्या बाजारभावामुळे शेतकऱ्याचं भांडवल देखील फिटत नाही. सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळाला, शेतकरी व्यापारी काय म्हणतायत ऐकूया. भाऊ नमस्कार हो.
हा, नमस्कार, बोला वाणी साहेब.
कुठून आले टोमॅटो घेऊन?
हो, पिंपळगाव जोगा.
काय भाव मागतायत?
काय भाव मागतात अडीचशे, तीनशे, दोनशे.
कुठल्या जातीचे आहेत?
बासष्ट बेचाळीसशे.
बासष्ट बेचाळीस.
हा, हे हे जवळजवळ एकशे सत्तर कॅरेट आहे गाडीमध्ये.
किती क्रेट आहेत? तोडा किती आहे?
थोडा आता पाचवा सहावा थोडा आहे.
पाचवा सहावा तोडा आहे. पावसाचा फटका
फटका भरपूर, दोन दिवसांनी पार पावसाने नाश करून टाकला.
तर काय पुढे?
पुढे काय आता पाऊस उघडला तर ठीक, नाही तर पुन्हा आहे मागं जसं झालं तसं शेतकऱ्याचं नुकसान पुन्हा.
मग यंदाचा सीझन?
फेल, पूर्णपणे फेल.
साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणतो टोमॅटो बाजार भाव?
टोमॅटो गेले ना पावसामुळे खराब झाले, काय अवघड आहे.
खराब झाले.
खराब झाले.
आज काय भाव मागतात?
आज काय दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, साडेतीनशे पर्यंत माग असं.
काय आवक आज कसे?
आवक कमी आहे, पण व्यापारी अ, पावसाच्यामुळं माल खराब झाल्यामुळं घेतात कुठं, त्यांचे माल पोचती नाही, त्यांची काही चुकी नाही, तसं अवघड आहे.
अच्छा, आता आपले हे कुठल्या जातीचे आहेत?
हे आता हे सावे, अ, हे अथर्व आहे, बासष्ट बेचाळीस असे प्र दोन तीन प्रकारचे.
साहूला काय बाजारभाव आहे?
सावला आहे दोनशे, अडीचशे, तीनशेपर्यंत जातात सावला.
आणि अथर्व?
अथर्व त्या मापात जातात.
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस बी तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत आहे.
आता याच्यापैकी जास्त मागणी कशाला आहे?
मा मागणी सध्या याला ते बासष्ट बेचाळीसला.
बासष्ट बेचाळीस. बरं बरं.
बासष्ट बेचाळीस.
भाऊ ले चलो टोमेटो
टमाटर की जरा बंद, जरा ये स्क्रैच का माल आ रहा है ज़्यादा.
स्क्रैच का माल रहा है. चलो,
हाँ, उससे क्या हो रहा है, आगे पास नहीं हो रहा है माल.
अरे ये फार्मर भी सुबह कितने जल्दी उठता है, कितना काम करता है भाई, इनको भी बहुत तकलीफ होती है ना.
सवेरे इधर छः बजे का छः छः बजे आते हैं इधर सवेरे हम.
अच्छा अच्छा, ठीक है, जरा फार्मर की ख्याल रखो.
चले.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आप्पा, आज काय बाजार भाव आहे?
बाजार साडेतीनशे पाचपर्यंत आहे.
पाचशे पर्यंत.
हां, क्वचित पाचशे, पण कमीत कमी साडेतीन,
कमीत कमी, जास्तीत जास्त
जास्तीत जास्त साडेचार, पावणे पाच.
इथेच ना, म्हणजे तीनशे ते पाचशेच्या दरम्यान.
हां हां दरम्यान.
आजची आवक?
आवक अ, मध्यमच, कमी आवक.
बाजार म्हणजे आवक कमी होणे, बाजार पडले पावसामुळे.
कमी कमी पावसामुळं. हं, गळीत कमी झालं.
काय इतर राज्यामधली काय परिस्थिती?
बाहेर राज्याच आपल्याला नाही काय बसणार. ओनली वन नारायणगाव.
तर तुम्ही मार्केटमध्ये विक्री,
फार वाटलं झालं. शेतकरी मेली, सर्वच मेलं, हे असे आरामशी उभे राहत्यात. आम्हाला आम्हाला बघूया दीडशे रुपये.
आता शेतकरी नाराजी व्यक्त करतायत, पावसामुळे माल पण खराब झालेला आहे.
आता त्याला निसर्गापुढं कुणाचा विलाज आहे काय?
काय बाजार वाढण्याची शक्यता?
बाजार जुलैमध्ये, जुलैमध्ये.
जुलैमध्ये. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये या, या ठिकाणचे सर्व कर्मचारी अधिकारी सकाळपासून या ठिकाणी उभे असतात. शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. एखाद्या व्यापाऱ्याकडून जर काही गैरसोय निर्माण झाली तर हे अधिकारी कर्मचारी त्यांचे प्रश्न सोडवतात आणि म्हणून शेतकरी म्हणतायत जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज चांगलं आहे. या ठिकाणी काम करत असलेल्या कर्मचारी बांधवांना एक विनंती आहे की कधी कधी शेतकऱ्याचा माल खरेदी करताना व्यापारी एक भाव सांगतो, नंतर मात्र थोडंसं बाजारभाव कमी होतो, किटकिट होते. या संदर्भात सुद्धा बाजार समितीनं लक्ष घालणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था आहे, हे सुद्धा सगळ्यांना जर स्पीकरवरनं सांगितलं तर लोक दुपारी जेवण करून सुद्धा जातील. दादा नमस्कार, आज काय भाव मागतात?
चारशे रुपये.
चारशे रुपये. कुठल्या जातीचे आहेत?
अरे आपली बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. काय अपेक्षा आहे?
साडेचारशे.
लागवड किती?
हा,
लागवड किती आहे?
दोन एकर.
दोन एकर. एकरी खर्च?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. कुठून आले तुम्ही?
गिंगोर.
तोडा किती आहे?
दुसरा.
दुसरं तोडा आहे.
तीन सौ भी मांग के नहीं दिया.
हो, काय भाव मागताय?
अडीचशे रुपये मागत आहे.
अडीचशे रुपये मागतायत.
हा, एक नंबर माल आहे.
एक नंबर माल आहे.
हा.
हो, जरा सांगा योग्य.
माल खरडा हो गया है.
नहीं नहीं, माल बहुत अच्छा है यार, माल तो बहुत अच्छा है.
पावसाने.
जरा फार्मर की भी ख्याल रखो यार, कुछ तो बढ़ाओ ना भाई, जरा कुछ तो कुछ करो, ये भगवान भी आपका अच्छा करेगा.
माल हल्का हो गया, क्या करें?
बोलो, क्या बोल रहे हैं?
अच्छा तो कर ही रहा है. सब टमाटर सड़ जा रहा है, बैठ जा रहा है, क्या करेंगे?
नारायणगांव की मंडी में बाजार जरा बाजार बढ़ाओ भाई. क्या बोलते हैं?
हाँ,
चलो कुछ बोलो ना सही.
बोला अपन ढाई सौ रुपये पलटी.
अढ़ाई सौ रुपये, उससे आगे कुछ नहीं?
हल्के माल, हल्के माल है ना, अच्छे माल चार सौ साढ़े चार सौ जा रहा है.
नहीं नहीं, ये तो माल अच्छा है ना भाई, ये तो अच्छा है ना, ये तो अच्छा है ना,
ये माल अच्छे है, दूसरा तोड़ा है, दूसरा तोड़ा है, दूसरे तोड़े का माल है.
अच्छे माल रुकते हैं अभी तक.
बारिश होता है.
कुछ तो कुछ करो.
जाओ दोनों सौ साठ रुपये करो, जाओ डाल देता हूँ.
दो सौ पचहत्तर.
मांगा है.
अच्छा, पौने चार से मांगा है, मांग के भी ले लिए, उसने लिया.
हाँ, मैं बोले
चलो ठीक है, आपके ज़्यादा पैसे होने चाहिए. हो भाऊ, काय भाव मागताय?
काय दीडशे रुपये मागत.
दीडशे रुपये मागतायत. म्हणजे भुगी आहे का?
हाँ, तिरंगा है ना से.
तिरंगा, हाँ तिरंगा है.
हाँ, तिरंगा है. तिरंगा पास होगा, माल में थोड़ी पास होगा.
अच्छा, तिरंगा में थोडेसे बाजार भी कम हो गए है. चलो ठीक आहे. आता इकडे मोटरसायकलवर टोमॅटो विकायला घेऊन शेतकरी आलेत. आता हे बघा, शेतकरी थोडेसे तंबाखू असल्यामुळे थोडं नाही बोलत ते.
नाही नाही, तंबाखू नाही घेणार आपण.
नाही, शेतकरी इकडे आहेत.
अच्छा भाऊ नमस्कार.
काय उदापूरवरून.
भाऊ काय कुठून आले? उदापूरवरनं.
हम्म.
किती टोमॅटो आहेत?
काय ना, सहा कॅरेट आहे. पहिला तोड आहे मोटरसायकलीवर.
मोटरसायकल घेऊन आले? काय भाव मागतायत?
हे मागतात ना साडेतीनशे चारशे.
आता चार दिवसापासून पाऊस पडतोय, ते तर नुकसान आहेच आहे.
हां, नुकसान म्हणजे हो
मे महिन्यात पण पाऊस पडला, हालच आहे.
आलं जे जास्तच खराब आहे, जास्त टमाटर सगळे खराब झाले.
तुमच्या भागात तर परिस्थिती जास्तच खराब आहे, त्या पट्ट्यामध्ये जास्त पाऊस असतो. काय भाऊ तुम्ही काय सांगाल, काय परिस्थिती शेतकऱ्याची?
परिस्थिती अवघड आहे सध्याला.
अवघड आहे. काय भाव मिळायला पाहिजे?
मी व्यापारी आहे.
अच्छा व्यापारी आहे.
हम्म.
चला, शेतकऱ्याला काय बाजारभाव मिळायला पाहिजे?
बाजार तर बरा भेटाय पाहिजे, पण पुढं पण आम्ही चाकणचे.
तुम्ही कुठले व्यापारी? चाकणचे. म्हणजे किरकोळ लोकल घेता का?
पुढं पण जात नाही ना, त्याच्यामुळं पाऊस पाऊस वातावरण आहे.
पुढं पण जात नाही. पाऊस आहे, पाऊस. आता व्यापारी काय म्हणतो आपण ऐकलेलं आहे, काय त्यांचं म्हणणं बरोबर आहे? काय अंशी खरं पण आहे. पाऊस आहे, इतर ठिकाणच्या टोमॅटोची आवक झालेली आहे, त्याच्यामुळे काही प्रमाणात फटका तर नक्की बसतो. आता शेतकऱ्याची अवस्था मुख्य बिचारी अशीच झालेली आहे.
हा पण हा काही विलाज नाही.
फार काबाड कष्ट करायचे, बाजारभाव पडले, इथे योग्य बाजारभाव मिळाला नाही की घरी जायचं.
हम्म.
घरच्या कारभारणीनं विचारायचे किती पैसे झाले, काय सांगायचं मुलांना, काय सांगायचं.
हम्म.
दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. रोकडी.
रोकडी.
हां, टोमॅटो एक एकर आहे.
किती टोमॅटो आहेत? काय भाव मागतायत?
मागतात साडेचारशे पा पाचशेच्या आसपास.
काय अपेक्षा आहे?
अपेक्षा तेवढीच आहे, फक्त ते रेंज धरून चालली पाहिजे हीच अपेक्षा.
कुठल्या जातीचे?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. लागवड किती?
लावगड पाच हजार सहाशे.
किती खर्च आला?
खर्च लाखभर रुपये आला.
आतापर्यंत किती क्रेट निघाले?
शे दीडशे निघाले आत्तापर्यंत.
यंदाचा सीझन बरा, समाधानकारक, चांगला नाही,
नाही, एवढं खास नाही वाटत.
एवढा खास वाटत नाही. नमस्कार भाऊ, कुठून आणले टोमॅटो?
नमस्कार. डिंगोर.
डिंगोरे. काय भाव मागतायत?
चारशे.
चारशे रुपये. काय अपेक्षित आहे?
पाचशे, साडेपाचशे कमीत कमी.
पाचशे साडेपाचशे. कितवा तोडा आहे?
दुसरा.
दुसरा तोडा आहे. आतापर्यंत किती क्रेट गेले?
क्रेडिट या वर्षी काय सांगण्याजोगे नाही आहेत.
मे महिन्यात पडलेल्या पावसाचा फटका.
हो, शंभर टक्के.
मार्केट कमिटीकडून काय अपेक्षा आहे? काय बदल केला पाहिजे किंवा काय सुचवाल? काय
काय त्यांनी एक भाव सांगून व्यवस्थित करून घेतलं पाहिजे सगळ्यांनी असं.
ही एक भाव केला पाहिजे.
एक भाव.
आता माल एकसारखा नसतो ना, बाजारभाव एक कसा होईल?
मग शेतकऱ्यांनी पण थोडं समजून घेतलं पाहिजे त्यासाठी.
शेतकऱ्यांनी पण समजून घेतलं पाहिजे, शेतकऱ्याला समजून घेतलं पाहिजे ना.
हो,
हा म्हणजे काय केलं पाहिजे?
सरासरी त्यांनी सांगितलं पाहिजे चारशेच्या पुढे, तीनशेच्या पुढे, पाचशे काय असेल ते.
हा म्हणजे कमीत कमीचा बाजारभाव अगोदर जाहीर केला पाहिजे.
हां, आणि जास्तीत जास्त, हां, जास्तीत जास्त सातशे आठशे रुपये.
तर सकाळी आल्यावर बाजारभाव थोडा वेगळा आणि नंतर थोडासा बाजारभावात फरक पडतो असं पण शेतकरी म्हणतात.
हो, पडतो. हो, होतो ना.
इथे जेवणाची पण व्यवस्था आहे. काय सूचना काय करायची?
नाही, जेवणाचे काय जेवणाची काय गरज नाही कोणाला, माल फक्त व्यवस्थित घ्या. जेवण काय उपाशी नाही कोणी शेतकरी आहेत घरी.
अशा व्यापाऱ्यांनी मालाची आता जरा एक युवा शेतकरी, आपण जरा त्यांच्याशी बोलूया. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार नमस्कार, बोला. मी पारनेरवरून.
पारनेरवरून आले.
हम्म.
किती टोमॅटो आहेत?
आहे पन्नास एक जाळ्या होत्या.
क्षेत्र किती आहे?
क्षेत्र आहे दीड एकर.
दीड एकर.
हम्म.
काय भाव मागतात आज?
काय चारशे पाचशे रुपये.
आज सतरा जून दोन हजार पंचवीस. किती रुपयांनी मागतात?
चारशे पाचशे.
अपेक्षा चारशे पाचशे.
हम्म, हा पाचशेने गेला आपला एक.
आता चारशे पाचशे आता थोडंसं म्हणजे गैरसमज नको, पण थोडा बाजार बरा पण आहे, म्हणजे अगदीच फार डाऊन आहे असं नाही.
नाही नाही, हा पाचशेने गेला, हा चारशेने, हा चारशेने चारशे
तसं हजार रुपये बाजारभाव जरी असला तर यंदाचं सीझन अवघड आहे.
चारशेने दिला होता.
दिला होता.
पण अं, काय ते तिथे गेल्यावर बाजार एक करतात, तिथे गेल्यावर एक काढतात. काय तर बाजार कमिटी ना, कमिटीने थोडं लक्ष दिलं पाहिजे व्यापाऱ्यांकडं.
कोण कोण व्यापारी होतो?
कारण मग नंतर आता त्यांनी एक तास घालवला इथं, परत मार्केट कमी कमी होत गेलं.
कोण व्यापारी होता?
ते आपले मुंबईकर तिथं ते संतोष शेटन ते
इथं बाजारभाव काय ठरवला?
तिथं चारशे ठरवला, तिथे गेल्यावर निम्मा निम्मा पाठीमाग फेकायला लागले.
नाही, निम्म निम्म म्हणजे कदाचित क्रेट भरताना आता बावीस किलोचं क्रेट पाहिजे.
नाही नाही नाही, हे आता समजा हा बाजारभाव त्यांनी करताना कोण ह्याच मालाचा केला ना, आणि तिथे गेल्यावर हा माल काढायला लागले.
हो हो, पण आपण सुरुवातीला सुरुवात अच्छा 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 मग
हा बरोबर ना, म्हणजे बाजार याचा करायचा आणि तिथे गेल्यावर हा माल काढायचा आणि चांगला चांगलाच घ्यायचा.
म्हणजे तिरंगा आणि चिरटा म्हणाले.
हा मग बाजारच करतानाच तुम्ही चांगला करा, एक नंबरचा छाटताना काय छाटा छाटा, बरोबर ना.
बरोबर बरोबर, तुमची सूचना योग्य. आपण मार्केट कमिटीशी बोलून घेऊ लगेच.
हम्म.
मग आता तुम्ही व्यापारी आहे, कधी कधी शेतकऱ्यांचा असा गैरसमज होतो की इथं माल एका भावाने खरेदी केला जातो आणि ज्यावेळेस आपण खाली करायला जातो त्यावेळेस बाजारभाव कमी करतात. कदाचित माल भरताना शेतकऱ्याकडनं लेबरकडनं चुकत असेल, पण व्यापाऱ्यांनी पण इथे पाहून घ्यावा. नंतर मार्केटबद्दल गैरसमज वाढतात. तुम्ही व्यापारी सोबत शेतकरी, काय नेमकं चुकतो कोणास?
साहेब, चुकत सा व्यापाऱ्याचं पण नाही चुकत, शेतकऱ्याचं पण चुकत नाही. रात्रीतून हा माल फाटला जातो. शेतकरी जेव्हा माल टाकतो तेव्हा हा माल आहे ना फाटला जातो, क्रॅकिंग होतं त्याला. क्रॅकिंग झाल्यामुळे काय होतं, सकाळी आमच्याकडे आल्यावर अजून क्रॅकिंग दिसतं. आम्ही जेव्हा पॅकिंग करतो, रद्दी पॅक करतो, तेव्हा ते पुढे जाऊन बस्ट होतात माल.
नाही नाही मला
शेतकऱ्यांनी जरी आम्ही पाचशे घेतला समजा, दहा वीस कमी करून क्रॅकिंग दिलं किंवा आम्ही काय करतो, खराब पकडतो. शेतकऱ्याला मान्य नसेल दहा वीस कमी करतो, ते शेतकऱ्यांनी मान्य केलं पाहिजे.
नाही माझं असं म्हणणं आहे, तुम्ही ज्या ह्या मालाचा बाजार इथं करताय ना, बरोबर ना, मग हा निवडायची गरज गरज काय?
साहेब, एक कॅरेट बघून तर आपण घेतो, बाकी टोटल कॅरेट बघत नाही.
नाही, यांचं म्हणणं पण समजून घ्या.
नाही तर नाही तर
काय होतं, आपण सुरुवातीला एक दोन क्रेट पाहतो आणि मागच्या बाजूचा माल थोडासा कमी जास्त असू शकतो,
नाही, जे जेवढे बघायचे तेवढे इथं बघू शकता ना तुम्ही. आम्ही कुठं नाही म्हणतोय काढून द्यायला.
म्हणजे थोडक्यात सगळा माल इथंच पाहिला पाहिजे.
बघा सगळा,
मग आता हा
असं कसं होईल दादा?
हा दहा कॅरेट काढून काढून बघा इथं जागेवर.
काय तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं काय म्हणणं आहे?
सर, हा माल तुम्ही इथं बघितलाय, इथं गेल्यानंतर पण तुम्ही हा
इथं बघितलं ह्या
नाही,
असाच माल
मालाचा बाजार भाव
माझा माझा मुद्दा तुमच्या लक्षात आलाय का?
असाच माल आहे ना, तुम्ही ना तिथे
अच्छा
ह्या मालाचा बाजार ह्या मालाचा बाजार तुम्ही इथं करताय आणि मग छाटून एक असं चांगला माल का तिथं काढायचा, हा हा माल काढून का
गेल्यानंतर आहे ना.
हाच नाही काढाय
टाकायचा?
अच्छा अच्छा अच्छा.
पाहिजे तिथं परत.
मग एक नंबरचा बाजार द्या पाचशे, छाटा काय काय छाटायचं तेवढं.
थोडक्यात इथं जो माल संपूर्ण पाहून घ्यावा, काय असेल ते इथंच ठरवावं.
हा बरोबर, हा.
नक्की तुमची सूचना योग्य आहे.
ह्या मालाचे रेट तिथे गेल्यात. हा माल आहे ना, समजा त्या मालाला चिरटा वगैरे, त्या मालाचे रेट त्यांनी इथं गेलेत ना, तर मग ते रेट इथं त्यांनी ते बोलले तेच तिथं द्यायला पाहिजे ना, ते बाजूला नाही काढायचे.
त्याचे रेट कमीच देतात ना ते आपल्याला इथं.
तिथे जाऊन तेच चिलटा
आधी हा.
इथे बाजारभाव योग्य करावा. ठीक आहे, सूचना हरकत नाही, तुमची सूचना दादा नमस्कार, काय म्हणताय?
हा, इथं इथंच योग्य करायचं. काय होतं, आमचे दोन तास गेले त्याच्यात.
तुम्ही कुठून आले?
आम्ही गारगावरून आलो.
गारगावरून. किती टोमॅटो?
टमाटे आमचे जवळजवळ पाच पाच सहा एकर टमाटे.
काय भाव मागतात?
काय दोनशे अडीचशे
एकरी खर्च?
एकरी खर्च, एकरी खर्च जवळजवळ लाख लाख एक एक लाख रुपये परवडत नाही असे.
सकाळी किती वाजता आले? कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
रिदान रिदान
विरांग,
रिदान रिदान कंपनी रिदान
रिदान, रिदान. किती तोडा आहे म्हणाले? आतापर्यंत किती क्रेट गेली?
आतापर्यंत गेले शंभर
शंभर क्रेट गेले.
टीव्हीला आता
काय भाव तुमचे किती आहेत?
माहीत पस्तीस जाळ्या आहेत आता.
पाचशे जाळ्या. काय भाव मागतायत?
काहीच नाही, अडीचशे पावणे तीनशे अडीचशे दोनशे
काय दोनशे.
काय अपेक्षित काय?
अपेक्षित होते चारशे रुपये.
चारशे रुपये.
हा, सकाळी पाच वाजता निघाले घरून.
सकाळी किती वाजता आले? पावसाचा फटका चालूच आहे.
पाऊस चालूच आहे आमच्याकडे, सारखा चालू आहे.
आता काय निसर्ग कोणाच्या हातामध्ये नाही.
हा.
चला ठीक आहे, काळजी घ्या. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज सतरा जून रोजी बाजारभाव दोनशे ते चारशे साडेचारशे पर्यंत मिळाले. आवक सुद्धा त्या मानाने फारशी झाली नाही, परंतु बाजारभाव कमी आहेत. यंदा पाऊस खूप झाल्यामुळे टोमॅटोच्या बागा पूर्णपणे खराब झालेल्या आहेत, त्यामुळे शेतकरी वर्ग देखील नाराजी व्यक्त करतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक एवढी फारशी झाली नाही, परंतु म्हणावा असा बाजारभाव मिळाला नाही. शेतकरी वर्ग बाजारभाव वाढावा अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे. सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला, शेतकऱ्यांचं व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे ऐकूयात. आपल्यासोबत नेरकर व्यापारी आहेत. शेवटी जो बाजारभाव आहे तो लोकांना सांगणं अपेक्षित आहे. नेरकर भाऊ, आज काय बाजारभाव आहे? दोनशे ते चारशे. कुठल्या कुठल्या जातीला? अथर्व आणि बासष्ट बेचाळीसला. आणि साऊला? साऊ साऊ आहे. आता आपल्याकडे येळगाव परिसरातील काही शेतकरी आहेत. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे बाजारभाव जास्त मिळावा. यंदाचा हंगाम शेतकऱ्याच्या दृष्टीने पूर्णपणे फेल गेलेला आहे. शेतकरी व्यापारी शेवटी एका चाकाची दोन, म्हणजे एका रथाची दोन चाकं आहेत. भाऊ, सध्या बाजारभाव काय मिळतोय आणि एक शेतकरी म्हणून काय अपेक्षा आहे?
दोनशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत आहे. शेतकरी म्हणून अपेक्षा काय आहे, एक पाचशे रुपये सरासरी आमच्या खपली पाहिजे. पण हे निसर्गाच्या याच्यामुळं माल व्यवस्थित येत नसल्यामुळे मालाला बाजारभाव नाही, चांगल्या मालाला बाजारभाव आहे.
मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला सूचना अशीच आहे की आपल्याकडे जे ज्यूसला जे जात होतं ना, ते ज्यूसचं व्यवस्थापन झालं पाहिजे. म्हणजे राहिलं अरे जे काय चिरता वगैरे माल, हा माल जाईल.
व्यापाऱ्यांना काय सूचना?
व्यापाऱ्यांना अशी सूचना आहे की बा तुम्ही जो एक नंबर माल जर चार पाचशे रुपयांनी घेताय, त्याच्याबरोबर हा जो काही दोन नंबर माल राहतोय त्याच्या गाड्या राहणार नाही, शेतकरी थांबणार नाही.
दोन नंबर म्हणजे थोडासा खराब.
हा थोडासा खराब, या मालाला पण उठाव झाला पाहिजे.
आप-, आपण पाहतोय शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे, एक नंबर जो माल आपण ज्या दराने घेतो आणि जो दोन नंबरचा बाजारभाव आहे त्याचा सुद्धा दर ठरवून याच ठिकाणी तो खरेदी केला जावा की जेणेकरून शेतकऱ्याचे चार पैसे होतील. यंदाच्या वर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. जगाचा पोशिंदा यंदाच्या वर्षी खूप अडचणीमध्ये आला आहे. शेतकरी बांधव खूप नाराजी व्यक्त करतायत. बाजारभाव अधिकचा मिळायला हवा अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे, परंतु आवक आणि निसर्गाचा लहरीपणा याचा फटका शेतकरी बांधवांना अधिक प्रमाणामध्ये बसतोय. यंदाचं सीझन टोमॅटोचं शेतकऱ्यांसाठी आर्थिक अडचणीचं आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये व्यापारी, शेतकरी, मार्केट कमिटीचं व्यवस्थापन यांच्याकडनंही चांगल्या प्रकारचं सहकार्य होत असतं. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. भाऊ, काय बाजारभाव मागतात आज?
मागायला शंभर रुपये.
शंभर रुपये. कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
अथर्व.
अथर्व. काय तुम्हाला काय अपेक्षित आहे?
खर्च लई.
खर्च लई आहे.
हा,
तुम्ही तर गाडी चालक का टोमॅटो उत्पादक?
टोमॅटो उत्पादक आहे ना, दोन्ही बी आहे.
दोन्ही पण. बर बर. एका क्रेटला वाहतुकीचा खर्च किती होतो?
तीस रुपये.
तीस रुपये. तोडायला खर्च?
तोडायला शंभर रुपये.
शेती परवडते का?
नाही ना परवडत.
नाही परवडत. आपण पाहतोय, बांधव सांगतायत अशा पद्धतीनं कमी बाजारभाव असल्यामुळे शेतकरी बांधवांना शेती परवडत नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा तोटा होतोय. जगाचा पोशिंदा, सरकारने या जगाच्या पोशिंद्याला सहकार्य करणं अपेक्षित आहे. तर असेच कमी बाजारभाव राहिले तर शेतकरी मात्र अडचणीमध्ये येऊ शकतो. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.